शेंगा आणल्या.
कुठून आणल्या?
शेतातून.
वा, शेतात गेली.
बोरं पण आणल्या तीन.
कच्ची आहेत ना बोर?
मग मला कच्चेच आवडतात ना.
हो.
हा कापूस दिसतो ना, ह्यानं पूर्ण वाती बनवू शकते.
होय रे, बरं झालं आणले तू वाती बनवायला.
संडे असणार तेव्हा वाती बनवून देईन सगळे.
होय.
पैसे नाही वाया जात, पैशाचे फुकट वाया जाणे आपल्या पैशाचे खूपच कदर आहे.
हो.
इकडे तर बहुत खुशी झाली, बोर घेतला ह्यांमध्ये तर मस्त आनंद.
शेंग.
कळतं का रे?
हे बघा, मस्त ताज्या दिसत आहे शेंगा. आणि मस्त उकळू पण शकते, खाऊ शकते या शेंगांना खाऊ शकतात कच्च पण.
होय. होय, बॉईल केल्या की छान लागतात मस्त.
बॉईल केलं तर खूपच छान लागतात.
Tasty tasty, yummy yummy.
खूपच छान. बरोबर आहे.
मजा आली मग शेतात?
हो, आली मस्त शब्बशीर आली.
आणखी काय आणलं दाखव ना.
आणखी
काय आणलं आणखी?
आधी असं आता हे आपल्या बाजूकडे अजून एक नवीन चाल
अरे बाप, इतका सारा कोरिएंडर.
बघू शकता काय आहे. होय,
वाव, फ्रेश फ्रेश शेतातला कोरिएंडर, धनिया.
तुम्ही बघू शकता मस्त हिरवा आहे.
होय रे.
लेकराला पण खूप जवळ वाटून राहिले इकडे तर.
प्रविशा,
प्रवेशाला तर खूपच जवळ वाटत आहे.
अरे बापरे. <laughs>
प्रवेशा तर कोरिएंडर खायला एक्सपर्टच झाली आता. आता बघूया आपण नेक्स्ट काय आणलं आहे.
वाव.
हे बघू शकता, हे काय आहे तुम्ही, हे आहे हरभरा. खूपच आहे आपल्याकडे. असं आपण खूप सगळं आणलंय. हे आणलंय कोरिएंडर. काय आपण ह्याच्यामध्ये आणलं आहे कोरिएंडर, बोर, शेंगा आणि कुछ थोडेसे कॉटन आणि हा हरभरा.
कोरिंदर पूर्ण, कोरिंदर कोरिंदर पूर्ण काढ बाहेर. कोरिंदर तसं नको करू, पूर्ण थांब. ते मी.